आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
माजी गृहमंत्री श्री अनिल देशमुख यांनी केलेले आरोप धांदात खोटे. जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम. माजी गृहमंत्री श्री अनिल देशमुख यांनी जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्यावरती केलेले आरोप हे धांदात खोटे असून या प्रकरणाशी माननीय समितदादा कदम यांचा कुठलाही संबंध नाही. तसेच सध्याचे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा देखील या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही, असे स्पष्टीकरण जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांनी दिलेले आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये दोन महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार आहे. अशामध्ये निगेटिव्ह सेट तयार निगेटिव्ह सेट करून सध्याचे लोकप्रिय गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरती खोटेनाटे आरोप करण्याचे प्रयत्न विरोधी पक्षाचे माजी गृहमंत्री श्री अनिल देशमुख हे करत आहेत. माननीय समितदादा कदम हे जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष म्हणून राज्याचे नेते म्हणून काम करीत असताना राज्यातील सर्वपक्षीय नेत्यांशी गाठीभेटी घेणे, भेटणे, चर्चा करणे हे होतच असतं. त्यामुळे माजी गृहमंत्र्यांना त्यांच्या पूर्वपरवानगीने भेटणे हे गैर नाही.
अशी कोणतीही त्या ठिकाणी विषय असायचं काय कारण नाही आहे. अनिल देशमुख साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला, त्यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो, त्यामध्ये अजिबात कुठलेही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही. आणि सातत्यानं जो विषय त्या ठिकाणी बोलला जातो की देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्याप्रमाणे मी गेलो किंवा बोललो, तर आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा ह्या विषयाशी कोणताही संबंध दुरान्वय पण नाही आहे. आणि शे तीन वर्षांना हा विषय तुम्हाला सुचतोय, त्यानंतर तुम्हाला काय नरेटिव्ह सेट करायचा आहे, काय टार्गेट करायचं आहे हे तुम्हालाच माहिती. पण निश्चितरित्या ह्या विषयाशी फडणवीस साहेबांचा काही संबंध नाही आहे. आणि त्यांच्याकडं मी जाणं हा काय फार मोठा विषय मला वाटत नाही आहे की मी त्यांच्याकडे गेलो आणि त्याचं फुटेज त्यांच्याकडे असण्याबाबत काय मला काय त्या बाबतीतलं काय गांभीर्य त्या ठिकाणी वाटत नाही आहे. त्यामुळं त्यांच्यासारख्या एका ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित राजकीय नेत्यानं जे सातत्यानं ते मंत्री राहिले आहेत, त्यांच्यासारख्या नेत्यांनी अशा पद्धतीचे काही गोष्टींवरती चर्चा करून ह्या बाबतीत काय तर फार मोठं असल्याबाबतचं सांगणं निश्चितरित्या मला वाटत नाही आहे काय.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.